देशातील अनेक कुटुंबांचा आर्थिक स्तर अजूनही खालावलेला आहे. त्यामुळं अनेक कुटुंबियांना ऐनवेळी येणाऱ्या आजाराच्या उपचारासाठी कर्ज काढावी लागतात. त्यामुळं घर घर विमा अभियान राबवलं जाईल. अपघात किंवा अन्य आजाराच्या उपचारासाठी विमाधारकाला कुणापुढेही हात पसरावे लागणार नाहीत, असं बजाज जनरल इन्शुरन्सचे मुख्य कार्यकारी अधिकारी तपन सिंघल यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
सध्याच्या युगात प्रत्येक नागरिकाच्या आयुष्यात विमा गरजेचा आहे. सातत्यानं 3 वर्ष जनरल इन्शुरन्स सुरू राहिल्यास गरजूंना नुकसान भरपाईसह वैद्यकीय उपचारासाठी आर्थिक मदत देणं शक्य होतं. विमाधारकाच्या रकमेतून देशाच्या विकासासाठी 40% रक्कम गुंतवली जाते. त्यामुळे गुंतवलेली रक्कम सुरक्षित असते, असं बजाज अलायन्स जनरल इन्शुरन्सचे मुख्य कार्यकारी अधिकारी तपन सिंघल यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. बजाज अलायन्स कंपनीकडून 14 करोड ग्राहकांनी विमा उतरवलेला आहे. शेती, पशु, औद्योगिक कारखाने, फायर, आरोग्य, अपघात अशा प्रकारचा विमा दिला जातो. त्यातून नागरिकांना सुरक्षा कवच मिळतं, असं सिंघल यांनी सांगितलं. दरम्यान कोणतीही विमा कंपनी जाणून बुजून क्लेम नाकारत नाही, त्यामध्ये त्रुटी असल्यामुळंच क्लेम नाकारला जातो, असं त्यांनी स्पष्ट केलं. अपघात किंवा आजार यांचं प्रमाण वाढतंय, अशावेळी प्रत्येक घरात विमा कसा घेतला जाईल यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी कंपनीचे national head Amitesh Anand, Kolhapur head Niranjan Singh, marketing प्रमुख विक्रम बयाना, KV Deepu, Nikhil Bharadwaj यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.